पदस्पर्शाने पावन झालेली ही काटा नगरी आहे. राष्ट्रसंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. सद्गुरु वेदांताचार्य शिवाचार्य रत्न सिद्धलिंग शिवाचार्य माऊलींच्या नेहमी सहवासातून, सानिध्यातून पवित्र झालेली भूमी आहे. अशा या भूमीमध्ये चालत असलेला आपला हा अखंड शिवनाम सप्ताह अंतिम टप्प्यामध्ये आपण सांगतेकडे आहोत. आज त्या सप्ताहालाच अनुसरून आमची जी नवतरुण मंडळी आयोजक आहेत, व्यवस्थापक, नियोजक मंडळी, या सर्वांनी आपल्या गावातही बरेच वर्ष झाले शिवदीक्षा संस्कार झाला नाही आणि बरेचसे भाविक या ठिकाणी दीक्षार्थी आहेत, शिवदीक्षा घेण्यापासून, संस्कारापासून थोडे वंचित आहेत, त्यांना संस्कार मिळावे या भावनेतून आजच्या या शिवतिथीला, शिवमुहूर्तावर शिवदीक्षा संस्काराचा कार्यक्रमाचं आयोजन केलं. मानवी जीवन जगताना माणसाच्या जीवनामध्ये संस्काराला फार महत्व आहे. तर कोणत्याही गोष्टी संस्काराशिवाय पवित्र होत नाही. एवढंच नाही, मानव आपल्याला जन्माला यायचं असेल तरी त्याचे संस्कार करावे लागतात. जन्म घेतल्यानंतरही आपल्याला संस्कारित व्हावं लागतं.